हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रांजली स्नेहा सुनील आणि आत्ता आपण आलोत bolvita dhani या स- अप- संपूर्ण नाटकाच्या टीमसोबत. कसे आहात सगळे?
मस्त.
उत्कृष्ट, भुकेजलेला.
कशी चालली आहे प्रॅक्टिस? किती दडपण आहे, किती एक्साइटमेंट आहे?
आहे आहे प्रॉपर दडपण आहे, एक्साइटमेंट ही तेवढीच आहे. आता भीती तर वाढलीच आहे जसा शुभारंभाचा प्रयोग जवळ येतोय, पण we are pretty much ready का काय? तुम्हाला काय वाटतं?
हां, कारण तेरा तारखेपर्यंत आपण तेरा तारखेला आम्ही रेडी असलोच पाहिजे किंवा जे आम्ही आहोत असू ते आम्ही रेडीच असू.
नाही, आता बेटरमेंटचा प्रवास चालू आहे. आम्ही प्रयोग सादर करू शकतो इतपत आलेलो आहोत.
अरे,
ते शेवटच्या टप्प्यातला तालमींचा जो असतो तो भाग होतोच.
सगळं प्रेशर.
अं, त्यामुळं उ- आम्ही आत्ता उत्कंठावर्धक अवस्थेत आहोत.
पण मी एक सगळं नोटीस केलंय की एन्जॉयमेंट पण तेवढीच करतायत. मी इथे बसून बघितलेलं आहे.
जे सहकलाकारच असे आहेत की त्याच्याशिवाय मग ते उद्युक्त करतात एन्जॉयमेंटसाठी आणि हे सगळे आहेत म्हणजे ते एन्जॉयमेंटसाठीच आलेले आहेत.
अ, मला तुम्हाला प्रश्न विचारायला आवडेल की bolvita dhani हेच नाव का?
हेच नाव का आता ह्याचं कसं उत्तर द्यायचं? हे अं, ज्या विषयावरचं नाटक आहे त्या विषयासाठी हेच नाव समर्पक मला वाटलं आणि ज्या एका अं, शब्दामुळे अनेक वेगवेगळ्या विषयांबद्दल बोलता येण्याची संधी होती.
हम्म. हम्म. हम्म.
कारण bolvita dhani प्रत्येकच ठिकाणी असतो, प्रत्येक क्षेत्रात असतो, प्रत्येकाच्या आयुष्यात असतो, प्रत्येक टप्प्याला असतो. त्यामुळं या निमित्तानं बऱ्याच गोष्टींबद्दल गोष्ट रचायला मला खूप सोपं झालं.
हम्म.
आणि ही एक अत्यंत प्रचलित अ, शब्द आहे हा. अभंगांमध्ये आलेला आहे, राजकारणात वारंवार वापरला जातो. अ, काही काही शब्द त्याचे त्याचे अनेक पन्नास अर्थ घेऊन येतात. त्यामुळं जे पन्नास गोष्टी मांडायच्या होत्या त्याच्यासाठी मला एक समर्पक वाटला शब्द.
मला पुढचा प्रश्न तुला विचारायला आवडेल. तू एवढ्या छान छान भूमिका केल्यात आणि ह्याही भूमिकेला तू पूर्ण न्याय देशील, त्याबद्दल काय सांगशील?
न्याय देशील ह्यात एक ॲझम्पशन आहे तुझं, ते आता प्रयोग बघितल्यावर माझं मलाही कळेल आणि प्रेक्षकांनाही. तर अं, का विविध भूमिका करायला मिळाल्या याचा आनंदच आहे निश्चित. ते या नाटकाला धरूनही म्हणजे निराळीच आहे भूमिका.
हम्म.
पण आता आता अगदीच आम्ही फॉर्मेटिव्ह स्टेजवर आहोत. आता जो जेव्हा ते आम्ही सादर करू नाटक तेव्हा खरंच तो न्याय दिला गेलाय की नाही याचा अंदाज येईल.
हम्म.
आणि पहिले काही प्रयोग न उश- म्हणजे शे- खूप प्रयोग चालूच असतं हे, पण एस्पेशली पहिले काही प्रयोग शोधाशोध प्रोसेस चालू असते. अ, प्रतिक्रिया काय येत आहेत, अजून सूर कसा सापडेल, अजून गणित कसं बसेल सगळं, अजून क्लीन कसं होईल, हे सगळं चालूच असतं. तर आत्ता आत्मस्तुती करण्याच्या पोझिशनमध्ये मी नक्कीच नाहीये. मी आत्ता अगदीच शोध प्रक्रियेत आहे.
बरं, पुढचा प्रश्न तुला विचारेन दादा, की तुला आम्ही असं रावडी भूमिकेत बघितलंय, तर ही भूमिका कशी आहे तुझी?
सभ्य भाषेत म्हटलं तर तशी सभ्य भाषेतला तसाच आहे.
हां, म्हणजे त्या ती भूमिका त्या क्षेत्रातला तो रावडी व्यक्तिमत्वच होतं ते.
हो.
म्हणजे इथेही आम्हाला मारामारी, आरडाओरड बघायला मिळणार आहे तुझ्याकडून.
नाही, तेरा डिसेंबरला तेरा डिसेंबरला बघा की काय आहे, कशा पद्धतीचं माझं जे कॅरेक्टर आहे ते रावडी आहे.
तसं करू दे एक प्रयोग.
ते तेरा डिसेंबरला ओपन झाल्यानंतरच कळेल.
म्हणून तू तुझा आवाज आता बसवलायस का तिथे ओपन करायला?
हां, तेरा तारखेला जोरदार आवाज येणार आहे. तूफान के आने के पहले की शांतता है.
अच्छा. पुढचा प्रश्न मी त्यांना विचारेल. तुम्ही तीन भूमिका करताय ह्या नाटकात, त्याबद्दल काय सांगाल?
हो. नाटकात खरं तर दोन वेगवेगळ्या भूमिका करतेय. पण तिसरी भूमिका मी कॉस्ट्यूम डिझायनर आहे या नाटकाची आणि मला ती भूमिका ह्या नाटकात खूप चॅलेंज होतं, कारण दोन काळ दाखवायचे होते, शंभर सव्वाशे वर्षापूर्वीचा काळ आणि आजचा दोन हजार पंचवीसचा काळ.
हम्म.
मजा आली ते करताना.
कॉस्ट्युम असे ह्यांनी चूज केलेले आहेत, तुम्ही सांगितलं की असं करा, हे घाला, ते घाला?
गायडन्स अर्थात त्यांचा आहे. अभ्यास काय करायला हवा ते त्यांनीच सांगितलंय. पण अ, डिरेक्टर जे सांगतो त्याच तेच कॉस्ट्यूम्स असतात. कॉस्ट्यूम डिझायनर डिझाइन करतात, पण अर्थात फायनल टेक त्यांचा असतो.
नक्कीच. मला पाठी प्रश्न विचारायचा, तुमच्या भूमिकेबद्दल काय सांगाल?
अरे निरंजन,
एक मिनिट, आधी निरंजन जावीर बद्दल आधी एक ओळख जी प्रेक्षक ते बॅकएंडला काम करत असल्यामुळे प्र- लोकांना ओळख नसते, पण खूप मोठे कास्टिंग डिरेक्टर आहेत निरंजन जावीर.
सगळे असे. हम्म.
हा, मग मोठे म्हण- मी नट म्हणून तुला एक
असं.
मोठे म्हणतोय तुला. अं, एप्रिल मे नव्याण्णव, वेड सारख्या सिनेमांशी याचं नाव जोडलं गेलेलं आहे.
अनेक सिनेमे.
अनेक सिनेमे, म्हणजे आत्ता अगदी गाजलेले दोन म्हणून नाव घेतली, पण खूप खूप सिनेमे आहेत.
हम्म. हम्म.
अं, तर हे आता नाटकात काम करतायत, इतर न- न- नटांना संधी देतात ते, आता ते नटांच्या पोटावर पाय द्यायला नाटकात,
तो अ, त्याला असिस्टंट म्हणून तो
इथे असिस्टंट,
पण खूप भारी ऍक्टर आहेच तो स्वतः.
आम्ही दबून असतो त्यांना,
इथे असिस्टंट.
आणि ऑफकोर्स हा जोशी सरांना असिस्ट पण केले त्यांनी नाटकाला. तर प्लीज सांग.
त्याला ठेवलंच नाही कधी.
तो लाजाळू पण स्वतःच सांगितलं नसतं त्याने, म्हणून मी सांगितलं.
नाही, सांगेल.
भूमिकेबद्दल सांगू की असिस्टंट बद्दल सांगू?
मी तेच.
भूमिकेबद्दल सांग, ते तिने विचारलं.
दोन्ही सांगा चालेल मला.
ते असिस्टंट म्हणून खूप छान सगळेजण मला कोऑपरेट करतात,
अरे हे तरी कन्व्हिक्शननी बोल.
खूप छान सपोर्ट करतात सगळे ऍक्टर्स. आणि भूमिकेबद्दल खरं तर खूप चॅलेंजिंग भूमिका आहे आणि वेगळी भूमिका आहे, त्यासाठी अ, दादांनी विश्वास ठेवला ही मोठी गोष्ट आहे.
हम्म.
रिअलिस्टिक अभिनय त्या भूमिकेसाठी अपेक्षित आहे, कारण की रिअल लाईफवरती आधारित ती भूमिका आहे. तर माझ्यासाठी खूप चांगली संधी आणि चॅलेंजिंग कॅरेक्टर आहे. तर आत्ता मी एवढंच सांगू शकतो.
बाकीचं मी काही रिव्हील करणार नाहीये.
तेरा तारखेनंतर आपल्याला समजत राहीलच ते.
मला ओमकार सरांकडे यायला आवडेल.
ओमकार.
ओंकार.
बोला.
कसे आहात?
मस्त.
काय सांगाल तुमच्या पात्राबद्दल?
अ,
बस एवढंच.
<laughs> खूप झालं. हे अ, दुसरं नाटक मी सरांबरोबर करतोय आणि अ, ही लॉटरी आहे माझ्यासाठी हे नाटक म्हणजे, कारण अ, संन्यस्तमध्ये एक कम्प्लिटली वेगळी भूमिका आणि आता ह्या नाटकामध्ये जेवढे म्हणून काही कलागुण आहेत ते सगळे सादर करण्याची संधीच आहे. म्हणजे बंपर लॉटरी लागलेली आहे असं वाटतं मला. अ, दोन वेगवेगळ्या काळातल्या भूमिका करतोय. अ, एक दिग्दर्शक आहे आणि एक अ, मागच्या काळातला एक नामवंत एका कंपनीचा एक पदाधिकारी आहे. ते जास्त रिव्हील करत नाही, पण अ, दोन्ही भूमिका अत्यंत अ, महत्त्वाच्या ह्या अर्थानं की नाटकाच्या आशयाशी अ, निगडीत काहीतरी महत्त्वाचं त्या करतायत. त्यामुळे ते करताना अ, मजा तर येतेच येते, पण अ, जबाबदारीचं सुद्धा भान आहे की आपल्याला तो सगळा आशय पोचवायचा आहे आणि म्हणजे त्याच्यात चुकायचं नाहीये.
Sir serious
<laughs>
सर सिरियस मोडमध्ये माझे कलाकार काय बोलतायत?
नाही नाही नाही. मैंने उनका चेहरा पढ़ा है. लवकर संपवा, भूक लागली आहे.
हे आमचे bolvita dhani आहेत, त्यामुळे आम्ही जरा सांभाळूनच बोलतो त्यांच्या समोर.
बरं, तुमची दुसरी भूमिका ही संगीताच्या रिलेटेड आहे, तर आम्हा सगळ्यांना एक गाणं तुमच्याकडून ऐकायला आवडेल.
अरे परफेक्ट.
अरे
माझा आवाज बसलाय.
तू गायलाच नाटकात?
माझा आवाज बसला नाही तर मीच गाऊन दाखवलं असतं.
तबला तरी वाजवायला सांगायचं साधं, लगेच तयार झाला असता.
ही माझ्यासाठी न्यूज आहे.
ओमकार, कमॉन
नाही, गाणं तर खरं तर अजिंक्य, क्षितीश सगळेच.
ओमकार गा.
तुला गायला सांगितलंय, आम्हाला पण ऐकू.
<clears throat> बर,
अरे क्या सुर में का गा रहा यार.
दोन ओळी अं, गातो. गेले द्यायचे राहून तुझे नक्षत्रांचे देणे, माझ्या पास आता कळ्या आणि थोडी ओली पाने, गेले द्यायचे राहून. आमचे गायक तिथे बसलेत, ते
त्यांनी दाद दिली आहे.
त्यांनी वाहवा दिल्या.
त्यांनी आवाज
त्यांनी थांबा आता.
त्यांनी दाद दिली की थांबा.
आंबा.
<laughs> क्षितिश.
तो ह्याच्यात अ, पात्र म्हणजे तबला तो वाजवत होता,
हे आता सगळ्यांकडून
हं.
तबला येत असल्यामुळे किंवा येत असे पूर्वी, त्यामुळे त्याला ह्याला खंड पडला होता त्याच्या न- तबला वादनामध्ये.
हं. हं.
त्यामुळे या निमित्तानं त्याला त्यानं भूमिकांपेक्षा तबल्याची प्रॅक्टिस खूप जास्त केली. आणि असं बऱ्याच वेळा आपलं नट नाटकामध्ये भूमिकेमध्येच तो तबला वाजवत असं जनरली आपल्याला पाहायला मिळत नाही.
हं.
त्यामुळे यंदा त्याला भरपूर पुरेपूर अ, संधी मिळालेली आहे ती, आणि आणि तो तेच सगळ्यात जास्त एन्जॉय करतोय.
बंपर लॉटरी.
तर तुम्ही हे तेरा कलाकार स- एकत्र त्यांना सांभाळताय, तर सगळ्यात जास्त खोडकर कोण आहे?
मी
तेच.
नट म्हणून जेवढे एनर्जेटिक असायला लागतात आणि आनंदी असावं लागतं, असे सगळेच आहेत.
हं.
त्यामुळे ते बाय डिफॉल्ट येतच खोडकरपणा. असा कुठला नट आहे जो खोडकर नसतो?
नाही, असं तर नाहीये.
हां.
पण डिरेक्टर म्हटल्यावर सगळ्यात सिरियस आपल्याला समजतं की हां, डिरेक्टर आहेत, सिरियस आहेत.
ते आम्हाला समजतं कधी कधी.
सर कधी चिडलेत प्रॅक्टिसच्या वेळी वगैरे?
कधी
कधी
कधी नाही चिडले.
आपण पण आठवूया.
नाही, पण पण आम्हाला ते चिडले की आम्हाला हसूही येतं.
का असं का?
<laughs> त्यांची उदाहरण.
खूप.
आपला राग, त्या क्षणाचा संताप, क्रोध, हे सगळं ज्या कोणत्या उपमेनं किंवा रूपकानं ते सांगतात, त्यामुळे सगळ्यांचं कळतं सगळ्यांना की काय चुकलंय.
हं. प्लीज मला एक उदाहरण ऐकायचंय. एक एक एक.
ऑन कॅमेरा नाही.
नाही असं सांगू नाही शकत, ते ते बघायलाच पाहिजे, प्रत्यक्ष बघायला पाहिजे.
हो. नाही, नाहीतर ह्यानं जर सांगितलं तर नुसतं ते बीप एवढंच ऐकायला येईल.
सगळ्यात चांगली गोष्ट दादांची एक आहे की ते ऍक्टर्सना फ्रीडम देतात की तुम्ही आधी करा, तुम्हाला जे वाटतंय ऍक्टर म्हणून, कॅरेक्टर म्हणून तर काय करायचंय तर ते करा, आणि जे चुकीचं आहे ते मी सांगतो.
हं.
तर बऱ्याचदा ऍक्टर्स असे जे बरोबर असतात ते बरोबर आहे की चूक आहे ह्या विचारात थांबतात, तर तेव्हा ती मजा होते की मी सांगतो ना चुकलं तर तू कर, तर हे त्यांचं फ्रीडम आहे.
म्हणजे फुल्ली फ्रीडम.
मला मला एक दादांविषयी सांगावंसं वाटतंय की म्हणजे जेव्हा नाटक आलं, मी वाचल्यानंतर मला जो प्रश्न पडला होता की हे मला जमेल का, पण त्याने ज्या पद्धतीनं माझ्याकडून काढून घेतलं त्याच्यानंतर माझं वाक्य होतं, अरे हे मला जमलं.
हं.
मला एक एक गोष्ट म्हणजे साधारणपणे कोणताही नट दिग्दर्शकाच्या समोर ज्या वेळेला परफॉर्म करत असतो, नाटक बसत असतं, त्यावेळेला एक नर्वसनेस असतो, कॉन्शियसनेस असतो की आपण करतोय ते योग्य आहे का नाही आहे.
हं.
तर समोरनं काही कॉमेंट आली की नट आणखी खचू शकतो. तर मला ही गोष्ट अगदी विशेष जाणवते आणि प्रत्येकालाच ती जाणवत असेलही की समजा आता मी उभा आहे आणि मी काहीतरी परफॉर्म केलं तर ही कॉमेंट येऊच शकते, अत्यंत भिकारड केलेला आहेस. पण हे ऐकून सुद्धा माणूस खचत नाही. नटाला हे कळतं की आपण काय कुठे माती खाल्लेली आहे हे आपल्याला कळतं, कारण ते अगदी समर्पकपणे त्याचं उदाहरण देऊन ते सांगतात की इथे इथे तू चुकलास, अमुक अमुक तू नीट घेतलं नाहीस, काल बरोबर घेत होतास, काल मी ते बघितलं, आज तू ते नेमकं तसं केलंस. हे हे ते नीट समजावून सांगित सांगत असल्यामुळे त्या भिकारडेपणाचा कधी आपल्यावरती म्हणजे चुकीचा परिणाम होत नाही, माणूस सुधारतो लगेच.
नक्कीच.
तालमी गंभीरपणे घेतो पण वातावरण गंभीर होऊन देत नाही. सतत आम्ही हसतच असतो. किती तो भडकला तरी असं टेन्शन आणि गंभीर झालंय वातावरण असं किंवा प्रेशर घेतलं असं काही होत नाही त्याच्यात.
सर, मला तुम्हाला विचारायचं, तुमच्या प्रत्येक नाटकात कॉमेडी एलिमेंट असतोच असतो.
मला आवडतं.
आणि प्रेक्षकांनाही.
हा, प्रेक्षकांना गंभीर विषय गंभीर पद्धतीनं सांगून होत नाही. गंभीर विषय हा विनोदी पद्धतीनं सांगितला तर लोकांना जास्त लगेच पोचतो. आणि मी कुठल्याही गंभीर प्रसंगामध्ये मलाच विनोद सुचत असल्यामुळे मला जर या गोष्टींची मजा येते ती लोकांनाही यावी असं मला वाटतं. त्यामुळं आणि विनोदी लिखाण करणं हे एक हेल्दी असण्याचं लक्षण आहे. आपणही राहावं, लोकांनाही ठेवावं.
तुमच्या पात्राचं एका शब्दात वर्णन करायचंय.
कोण करतंय पहिला?
तिरसट.
मायाळू.
शब्द.
शांत संयमी.
गोड.
खेचणारा.
आघाव.
आघाव.
सोजवळ गायक नट.
हा, चल.
ए, परत परत.
सोजवळ.
सोजवळ गायक नट.
ठीक आहे, वाटतंय त्यांना.
चंचल.
साधा भोळा.
बाई.
साधा भोळा.
कॅरेक्टर ना.
तू तुझं वर्णन कर एका शब्दात.
प्रांजळ.
ओजी ओजी.
नाटकातलं आवडतं वाक्य.
पॅकअप.
हमरे आठवू दे.
खूप वाक्य आहेत यार माझे.
उठा उठा भुजंगनाथ उठा.
हो.
कुलदीप.
Sweet heart.
मला जे आवडीचं आहे ते मी रिव्हील नाही करू शकत आता.
ओके.
मी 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 सांगू शकते. चला जेवण तयार आहे, येताय का?
हे माझं वाक्य आहे जे तिचं फेवरेट आहे, कारण मी ते खूप वेळा बोलते. हो, चला येताय ना जेवायला. हो.
ते कवट घाल माझ्या मड्यावर.
नाही, ब- ब- खरं सांगायचं म्हणजे ते नाही, ते नको.
पांडू
तुझं पण बघ
एका परीने तुम्हीच बोलविते धनी आत ना, असं ते वाक्य.
आणि मला आवडतं ते वाक्य हे आहे, ज्यांना बघायचं असतं त्यांच्यासाठीच असतं नाटक.
हो हो, हे खरंय.
आणि ह्या धंद्यात आयुष्यपणाला लावायला आलेला कलावंत प्रेक्षकांची संख्या बघून नाही काम करीत.
त्याच वाक्य त्यालाच पाठ आहे म्हणून त्याला आवडते.
अ, जे आपल्या नाटकाचं नाव आहे ते ऐकल्यावर पहिल्या मनात कुठला शब्द येतो?
गुरु.
ऋषिकेश जोशी.
मास्तर.
मस्त.
हे एकत्रित उत्तर आहे.
कधी कधी टेलिप्रॉम्प्टरची गरज पडली का?
हो, तो जॉबचा भागच आहे अनेक वेळेला.
सेटवर सगळ्यात जास्त हसवणारा कोण?
दिग्दर्शक.
ऋषिकेश जोशी.
मी ना एवढं मगापासून ऐकते की ते हसवतात वगैरे, मला एक तरी किस्सा ऐकायचा आहे.
अरे यार.
नाही नाही, हे हे असं अ, ब- सांगू नाही शकत, ते बघायलाच पाहिजे.
सांगा ना,
ऍक्च्युली किस्सा ना तो सिच्युएशनल किस्सा असतो, तो असं सांगण्यात मजा नाही येणार.
हम्म.
खूप किस्से आहेत, खूप.
रिहर्सल मध्ये घडलेली मदे- मजेदार चूक.
अरे
प्रत्येकाची वेगळी.
अरे हो, म्हणजे एक चूक घडली पण ते सांगू नाही शकत.
एक कॅरेक्टर
हा, नाव नको.
ठीक आहे, नाही सांगू शकतोय. लोकमान्य टिळकांचं पात्र आहे आमच्या नाटकामध्ये, एक अत्यंत गंभीर आणि महत्वाचा सीन आहे नाटकातला.
खूप गंभीर.
तर काल आम्ही कपडे चेंजेस सकट पहिल्यांदा तालीम केली, तर सगळ्यांचीच विंगेत गडबड चालली होती, आपापले कपडे शोधणं, कुठे काय ठेवलंय. आणि एवढं लाईट आले म्हणून अ, हा आमचा सागर यार्दी मित्र जो टिळकांचं काम करतो त्याला अचानक स्टेजवर यावं लागलं आणि गुरुजी पगडी विसरले. आणि गंभीर सीन चालू असताना मला असं झालं बिचाराला पगडीशिवाय सीन करताना असं नटल होतं ग, असं होतं की अरे यार नट नीट मी दिसत नाही,
बरंच काय काय होत होतं तेव्हा. असं नाही.
आम्ही धड दिसत नाही असं होऊ शकतं, म्हणून मी आपली खूप चांगल्या मनाने अरे हा पण असतो त्याच्यावर, मी याला हाक हाक मारली प्रद्युम्न आणि त्याला अशी पगडी देऊ केली, तर यांना अजून हसू आलं.
चल चल
आता माझा तो उद्देश नव्हता.
चालू सीन मध्ये विंगेतून असा हात आला रे, मला कळलं आता काय आता कॉमेडी करावी की सिरियसनेस ठेवावा की काय, तिकडून सगळे हसतायत, सगळे बोलतायत.
हो, म्हणजे या सीन मध्ये अशी अशी पोझिशन आहे ते अचानक चालू केला,
दोन मिनिटं त्यातच गेली.
नाही, सीन होईपर्यंत त्याच्या डोळ्यात कुणीच बघितलं नाही, त्याने नाही.
म्हणजे डायलॉग पण बोल- बोलताना असं बघतो आपण.
हाँ, मैं लेकिन मैं मगर वो सुनो तो
तुला सांगायचं झालं तर असं तर मी असं होतो.
आई गं.
नाही, अशा ग- गमती जमती अनेक आहेत आणि इतके इतकं वेगवान अ, कथानक आहे नाटकाचं, अ, त्यामुळे कोणाची कधी एंट्री, प्रत्येकाला अलर्ट राहायला लागतं.
खूप आहेत, खूप.
म्हणजे कालच आम्ही अ, ज्यावेळेस तालीम करत होतो त्यावेळेस मी चुकून पुढच्या सीनचे कपडे घालून आलो आणि नंतर माझ्या लक्षात आलं की अरे बापरे, एक सीन बाकी आहे, त्यामुळे परत गेलो आणि ते बदलून आलो.
हो, हे सगळ्यात झालं. आणि काय आहे की एक काळ दोन हजार पंचवीस आणि एक काळ शंभर शंभर सव्वाशे वर्षापूर्वीच आहे, तर कॉस्ट्युम जर चुकलेच तर वाटच लागू शकते, एंट्री घेऊच शकत नाही. चालवून
म्हणजे म्हणजे टिळक हातात स्मार्टवॉच वगैरे घालून आले असं नाही होऊ शकत.
हा, काल तो आलेलाच घालून.
तेच म्हणूनच सांगतोय.
म्हणून त्या दुसऱ्या कॅरेक्टरवर ढकललं.
काल ते शेवटच्या सीनला सिद्धू म्हणून आमच्यात एक कॅरेक्टर
माईक,
माईक माईक माईक.
सिद्धू म्हणून एकदा मी त्याला इकडनं बोलावतो, असं ते आम्ही केलंय.
हम्म.
तर त्याला मी असं इथून बोलावतोय, मी त्याला या विंगेतून, अरे सिद्धू इधर आ, इधर आ. तो असा माझ्यासमोर, अरे मी नाहीये तयार <laughs> मला म्हणतो. त्याच्यामुळे आलाच नाही तो.
तुमचं चेंज होतंय का त्या मिनिटामध्ये, तेवढ्या मिनिटामध्ये पटापट?
हो.
आहे तसा वेळ, पण काल कॉस्ट्युम ट्रायल पहिली होती त्यामुळे त्यामुळे
अच्छा.
अगं आणि खूप तामझाम आहे.
ते मॅनेज नाही
एक गोष्ट असं नाही, पगडी आहे, कोट आहे, तर ते ब- धोतर आहे.
सगळ्यात जास्त टेन्शन.
अशा खूप गोष्टी आहेत त्यांना, त्यामुळे ते
साड्या
आणि छोटे छोटे टचअप्स, मेकअप, मिशा या गोष्टी पण मॅनेज झाल्या पाहिजे.
मुलांना साड्या आहेत. साड्या, दागिने.
जास्त सांगू नका रे.
बरं, दादा, आता आपण त्यांच्या गाण्याने इंटरव्ह्यूची सांगता करूयात.
Yes.
हम तेरे प्यार में सारा आलम खो बैठे हैं, खो बैठे. तुम कहते हो के ऐसे प्यार को भूल जाओ, भूल जाओ. हम तेरे प्यार में सारा आलम खो बैठे हैं, खो बैठे.
वा वा, अप्रतिम.
असं करायचं नाही.
खूप छान.
नाही.
हे गाणं गायचं ना.
तुमच्या सगळ्यांशी गप्पावरून खूप छान वाटलं. Marathi flash कडून तुम्हाला हाऊसफुल शुभेच्छा.
Thank you.
या सगळ्यांनी.
क्या बात.
या सगळ्यांनी.